नमस्कार, मी सुधाकर ओरके फ्रॉम छत्रपती संभाजीनगर. आज अमरनाथ सक्सेस ड्रीमचे आपलं जे प्रोडक्ट आहे अमृत सोना ज्यूस, हे आपण बाबरकर सरांना चालू केलं होतं. त्यांना सात महिन्यापूर्वी पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला होता. पॅरालिसिसचा स्ट्रोक बसल्यानंतर त्यांना बऱ्यापैकी गोष्टींचं अ, जे प्रॉब्लेम आले होते स्ट्रोक बसल्यानंतर, तर जेवण कमी झालं होतं. त्यानंतर त्यांच्या बॉडीमध्ये जी पॉवर पाहिजे होती ती पॉवर कमी झाली होती. त्यानंतर थोडं अ, बोलणं व्यवस्थित होतं, पण लेफ्ट हँड आणि लेफ्ट पाय त्यांचा पूर्णतः काम करत नव्हता. पण आपण त्यांना एक महिन्यापूर्वी जेव्हा आपलं अमृत सोना ज्यूस चालू केलं, त्याच्यानंतर त्यांना कसा फरक पडला आहे, काय पडला, आपण त्यांच्या फॅमिलीशी विचारू आणि एक महिन्यामध्ये त्यांना बऱ्यापैकी फरक पडला आहे असं त्यांच्या फॅमिलीचं म्हणणं आहे. तर सगळ्यात पहिले अ, सरांचं नाव काय मॅडम?
अरुण उत्तमराव सोनवणे.
ओके.
बागडेकर.
ओके, बरोबर आहे. आपण अ, त्यांना जेव्हा मेडिसिन चालू केलं, त्याच्यानंतर त्यांना काय काय इम्प्रूव्हमेंट झाली त्यांच्यामध्ये? थोडंसं समोर समोर.
जेवण्यामध्ये फरक पडला आणि हातपाय थोडे म्हणजे हलवतात.
हं. हलवतात.
आधी पण हलवत होते, पण आता चांगल्यापैकी हलवतात.
ओके. चांगल्यापैकी हलवतात.
हां, आणि उठून बसतात थोडं.
ओके, थोडंसं म्हणजे त्या
हां, पाच दहा मिनटं असं त्यांचं ते स्वतःहून उठतात.
ओके.
पहिले उठता येत नव्हतं त्यांना.
ओके, औषध चालू करण्याच्या अगोदर.
हां. हां.
तर अ, हे सर आहेत, आपण सरांनाच विचारू. अ, सर, तुमचं तुम्हाला कसा फरक वाटतोय?
औषध घेतल्यापासून मला खरं म्हणजे भूक वाढली.
ओके.
आणि झोपायला असताना उठून बसायचं मला जमत नव्हतं आधी.
ओके.
आता मी कॉटला धरून उठून बसू शकतो.
ओके, म्हणजे बुस्टिंग पॉवर वाढली थोडक्यात तुमची, बरोबर?
हं.
जे तुम्हाला पहिले भूक लागत नव्हती, भूक लागायला लागली, अं, लघवीचं प्रमाण थोडंसं वाढलं आहे आणि जे चेहऱ्यावरती थोडंसं पहिले हे झालं होतं, तो चेहऱ्यामध्ये पण बदल झाला आहे आणि स्वतः स्वतः उठून म्हणजे एक वीस टक्के तुम्ही उठून बसायला चालू केलं.
हं, हं. सुरुवात केली.
ओके.